सोलापूर लोकसभा निवडणुकीत पोलीस आयुक्त तसेच जिल्हा परिषदेचे सीईओ आणि मनपा आयुक्त यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी सोलापूरमध्ये नागरिकांच्या रांगा पाहायला मिळाल्या. सोलापूरचं तापमान त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस असतानाही मतदारांनी उत्साहात मतदान केलं. प्रशासनाने मागील काही दिवसांपासून केलेल्या जनजागृतीमुळेच नागरिकांमध्ये मतदान करण्याकरिता मोठा उत्साह पाहायला मिळाला. दरम्यान नागरिकांसोबत सोलापुरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या पत्नीसह लिटिल फ्लॉवर प्रशालेत मतदान केलं. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे यांनी देखील आपल्या पतीसह लिटिल फ्लॉवर प्रशालेत मतदान केलंय. याचबरोबर सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सेंट जोसेफ प्रशालेत मतदान केलं. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सेल्फी काढत नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Solapur.